सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
महाड तालुक्यात शिंदे गटाकडून ठाकरे गटाला जोरदार हादरा भेटला असून तालुक्यातील वहूर मावळतवाडी मधली पार्टी येथील विद्यमान महिला सरपंचासह शेकडो ग्रामस्थांनी नुकताच नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यभरात ठाकरे गटाला लागलेली गळती सध्या थांबायचे नाव घेत नसून महाड तालुक्यात देखील हीच परिस्थिती सध्या पाहावयास मिळत आहे. रविवार 2 फेब्रुवारी 2025 रोजी रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते वहूर मावळतवाडी मधली पार्टी येथे होणाऱ्या विकासात्मक उपक्रमाच्या भूमिपूजन सोहळ्याचे औचित्य साधून वहूर ग्रामपंचायत विद्यमान महिला सरपंच श्रीमती बीना बाळू पारधी यांनी शेकडो कार्यकर्ते व ग्रामस्थांसह शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यामध्ये मधली पार्टीचे अध्यक्ष नरेश दायते, उपाध्यक्ष सुधीर चिविलकर, खजिनदार दिलीप वाघरे, सेक्रेटरी महेंद्र दायते, उपसेक्रेटरी प्रसाद पारधी व सदस्य, मधली पार्टी महिला मंडळाच्या अध्यक्षा प्राची चोरगे व अन्य महिला सदस्य, त्याचप्रमाणे मुंबई मंडळ अध्यक्ष गोविंद पेंढारी, उपाध्यक्ष वसंत शिगवण, खजिनदार नामदेव शिगवण आणि सेक्रेटरी किरण पिंगळे व मंडळाच्या अन्य सदस्यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. मधली पार्टीसह वरची पार्टी, सुताराळी आणि मुंबई मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य व शेकडो ग्रामस्थांचा या प्रवेशामध्ये समावेश होता. या पक्षप्रवेश प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी सरपंच सौ प्रेरणा सावंत, पोलीस पाटील जितेंद्र शिंदे, ॲडव्होकेट नथुराम बाईत, विभाग प्रमुख शांताराम मालप, उपतालुका प्रमुख दिलीप उकिरडे, वहूर संपर्क प्रमुख राजेश मौले, विभाग संघटिका शीतल खराळे, उपविभाग प्रमुख राजू बुवा सकपाळ, उपविभाग संघटिका प्रियंका आंबेकर, युवासेना संपर्क प्रमुख राहुल उकिरडे, युवासेना उपतालुका प्रमुख राहुल कदम यांसह शाखा प्रमुख गंगाराम पेंढारी, नंदेश सुतार, अनिल उमासरे, सर्जिल झटाम यांची उपस्थिती होती. या प्रवेशामुळे वहूर ग्रामपंचायतीमध्ये शिवसेना शिंदे गटाची ताकद निश्चितच वाढली असून आगामी काळामध्ये ग्रामपंचायतीवर शिवसेनेचेच वर्चस्व राहील अशी राजकीय समीकरणे या निमित्ताने निर्माण झाली आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांच्या प्रयत्नाने हा पक्षप्रवेश पार पडला असून आगामी काळामध्ये वहूर पंचायत समिती गणामध्ये ठाकरे गटाला अजूनही जोरदार झटके मिळणार असल्याचे संकेत त्यांच्याकडून प्राप्त झाले आहेत.
सन्माननीय नामदार भरतशेठजी गोगावले साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आज ह्या वहूर मावलतीवाडी मधली पार्टी यांचं संपूर्ण पार्टीचा शिवसेना उबाठा गटामधून शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश आज झालेला आहे. त्याच्यामध्ये या वहूरच्या विद्यमान सरपंच पारदीताई यांनीसुद्धा पक्षात प्रवेश केलेला आहे. कारण त्यांची संपूर्ण पार्टी आज पक्षात झाल्यामुळं त्यांनी मनापासून ह्या पक्षात पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्यांचं आम्ही मनापासून स्वागत केलं आहे. पक्षप्रवेश करण्याचा मागचा हेतू एकच आहे की सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्याच माध्यमातून विकास होऊ शकतो हे त्यांनाही समजल्यामुळं आणि त्यांच्या विकासाच्या जोरावर त्यांनी आज ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि ही मंडळी तशी पूर्वपात सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेबांना मानणारी मंडळी होती, पण मधल्या कालामध्ये थोडी पक्षामध्ये फूट झाल्यामुळे बाजूला गेली होती. पण पुन्हा या गावचा किंवा वहूर ग्रामपंचायतचा विकास किंवा त्यांच्या वाडीचा विकास, पार्टीचा विकास भरतशेठच करू शकतात हे त्यांना कळून चुकल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा जाहीर पक्षप्रवेश झालेला आहे. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे आणि आता पुढची जबाबदारी आमची वाढलेली आहे की जे जे त्यांच्या ह्या वहूर ग्रामपंचायत हद्दीत जी उर्वरित काय कामं शिल्लक आहेत ती कामं करायची आहेत आणि जेणेकरून आज ह्या वहूर गावाचा विकासासाठी ही सर्व मंडळी जवळजवळ आमची मावलतीवाडी वरची पार्टी, सुतारवाडी, उगवताडी, बौद्धवाडी, मोहल्ला आणि राहिलेली मधली पार्टी ह्या पार्टीनी एकमताने एकत्र येऊन आपल्या गावचा विकास कसा साधता येईल ह्यासाठी सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या पाठीशी ठाम उभं राहायचं ठरवलेलं आहे. आणि आजचा दिवस तसा म्हणायला गेला तर आमच्यासाठी सुद्धा मोठा एक भाग्याचाच आहे. आज त्या सरपंच पारदीताई यांचं मला वाटतं आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाची त्यांनी त्यांनी आम्हाला भेट दिलेली आहे अनोखी ते आमच्या ह्या पक्षाला आणि भरत शेटनी मगाशी भाषणातून सांगितलं, तरी मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या ह्या सर्व मधल्या पार्टीचे अध्यक्ष दायते असतील, मुंबई मंडलचे अध्यक्ष असतील, सर्व मंडळींचं, महिला मंडळांचं, उपस्थित सर्व मुंबईकर मंडळींचं मनापासून आम्ही स्वागत केलेलं आहे. आणि आम्ही पार्टी त्यांना आमच्या शिवसेना पक्षात ही पार्टी आल्यामुळे पूर्वजच जसं त्यांना आमच्या पक्षाकडून सहकार्य होत होतं तसंच त्याच्यापेक्षाही जास्त राहील, कारण आता आमचे नामदार झालेले आहेत, आमदार होते पूर्वी, आता नामदार झालेले आहेत, त्यामुळे निधीची सुद्धा कुठली कमतरता पडणार नाही एवढा विश्वास आज आम्ही देतो आणि त्यांचं आम्ही स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.